Maratha समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य करण्यात आल्या. इतकंच नाही तर त्याचा शासनाकडून GR देखील काढण्यात आला आहे. आपल्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी योगेश केदार आहेत की ज्यांनी Maratha आरक्षणासाठी पदयात्रा असेल, त्याचबरोबर 3 महिने त्यांनी आझाद मैदानावरतीच Maratha समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी आंदोलन देखील केलं होतं. काय सांगाल की Maratha समाज आता लढाई जिंकलाय?
ना, आम्ही तर प्रत्येक वेळेस रस्त्यावर लढाई जिंकलेलीच आहे, पण तहामध्ये आम्ही कुठवर यशस्वी झालो हा बऱ्यापैकी चिंतेचा आणि चिंतनाचा विषय Maratha समाजाच्या बाबतीत आहे. आम्ही आज आमच्या काही बांधवांना आरक्षण मिळालं याचा आनंद व्यक्त करायला लागलो आहे. एक टप्पा आम्ही यशस्वी झाला असं यासाठी म्हणू किंवा पूर्वी OBCमध्ये आरक्षण मागणंसुद्धा पाप समजायचं. राज्यकर्त्यांचे कार्यकर्ते म्हणायचे की नाही, तुम्ही OBCत मागायचं कसं का मागताय. मी ज्यावेळेस मागणी OBC सुरू केली होती, माझ्यावर बहिष्कार टाकला होता लोकांनी. मला आझाद मैदानामधून पिटाळून लावायचा प्रयत्न काही समन्वयक आणि Maratha समाज सो कॉल्ड लोकांनी केला होता. पण आज घडीला संपूर्ण महाराष्ट्रातल्या Maratha समाजाला OBC आरक्षणाचं महत्त्व पटलं. आम्ही Maratha वनवास यात्रेच्या माध्यमातून एक जनजागृती केली महाराष्ट्रामध्ये आणि लोकांनी ते हळूहळू ॲक्सेप्ट केलं. ठिणगी आज आंतरवाली सराटीला पडली, लाठीचार्ज झाला, त्यामुळे जरांगे पाटलांचं नेतृत्व उदयाला आलं, मोठं झालं. आम्ही सगळे पहिल्या दिवशीपासून त्यांच्या पाठीमागं उभा आहे, आजपर्यंत आत्तापर्यंत त्यांच्या पाठीमागं उभा आहे. परंतु सरकारमधल्या लोकांनी आमच्या बहुतांश मराठवाड्यातल्या तरी कमीत कमी बहुतांश मराठ्यांच्या तोंडाला पानं पुसलीत का काय असा प्रश्न सगळे लोक उपस्थित करायला लागले.
नाही, सरकारने तर सगळे सोयरे हा शब्द त्यात ॲड केलाच ना GR मध्ये.
सगळे सोयऱ्याचा लाभ कोणाला होणार आहे? ज्याच्या घरात एखाद्याला कुणबी सापडलं त्याच्या नातेवाईकाला, त्याच्या सगळ्या सोयऱ्याला. मराठवाड्यात असे करोडो लोक आहेत ज्यांचं कुठून तू दूर दूरपर्यंत नोंद सापडणार नाही कुणबी नोंद. तर माझ्या जिल्ह्यात काही शेज फक्त जात कुणबी नोंदी सापडल्यात. ह्या संभाजीनगरच्या लोकांचं अनेक तालुक्यांमध्ये बोंब आहे, नांदेडमधल्या तर काही आहेत फक्त. ज्या मराठवाड्यातल्या मराठ्यांनी तरुणांनी आपलं बलिदान दिलं, आत्महत्या केल्या, आरक्षण मिळावं म्हणून केल्या, OBCमधलं समावेशन व्हावं म्हणून केल्या, आज सगळेच मराठ्यांना मिळालेलं नाही ना. बहुतांश लोक
त्याच्यावर नेमकं तुमचं म्हणणं काय?
नाही. आमचं नेमकं असं म्हणणं आहे की युद्ध अजून संपलेलं नाही, लढा अजून संपलेला नाही, लढाई बाकी आहे अजून आमची. बहुतांश Maratha समाज ह्या आरक्षणामध्ये जाणार नाही, OBCमध्ये काही लोक जाणार, त्याच्यात आम्ही आनंदच व्यक्त करायला लागलो. आम्ही लढलोय, आम्ही ह्या OBC आरक्षणामध्ये काही लोकांना जरी न्याय मिळवून दिलोय ह्याचासुद्धा आनंद आहे, चुकीचं नाही. बरं, समाजाला तर कुठवर वेठीस धरावं. जरांगे पाटलांनी आज माघार घेणं त्याच्या पाठीमागं असं बी काही धोरण असेल, पण आमच्या सगळ्या मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न पूर्णपणे निकाली लागला आहे असं अजिबात म्हणू शकत नाही. कुणबी नोंदी शोधणं आता ह्याच्या पुढं बघा, आपण त्या कुणबी नोंदी नातेवाईक तहसील कार्यालयामध्ये खेटे मारावे लागतील लोकांना, क्लर्कच्या हातापाया पडावं लागेल.
काढा, काढून द्या, रेकॉर्ड द्या. आपण ह्या राज्य सरकार एवढा मोठा लढा उभा राहिला होता आपला, एवढा मोठा लढा उभा राहिलेला राज्यामध्ये. आता मागासवर्ग आयोगानं पुन्हा एकदा Maratha समाजाला सामाजिक आणि शैक्षणिक मागास ठरवायचं प्रोसेस चालू केलेली आहे. अजून काही दिवस आपण जर दम काढला असतो तर सगळ्या मराठ्याला ज्याच्या प्रमाणपत्रावर Maratha शब्द लागला आहे प्रमाणपत्रावर, अशा मराठाला आपण OBCच्या यादीत जर समावेश केला असता तर कुठल्या तहसीलदाराच्या हांजी उंजरी करायची गरज लागली नसती, कुठल्या अधिकाऱ्याची हांजी उजरी करायची लागली नसती, कुठल्या मोडी लिपीवाल्याला आणून तासाला 2-2 हजार द्यायची वेळ आली. आज तासाला 2-2 हजार रुपये चार्ज करतात मोडी लिपीवाले तुमच्या कोणबी नोंदी शोधायला. कुठल्या आता आमच्या इकडं मराठवाड्यातले नवीन बोंब आहे, तिथं ते फारसी आणि उर्दू भाषा आहे, त्याचं नोंदी शोधत बसायचं म्हणलं तर ते शोधणारे कमी आहेत, वाचणारे तसे. मग ह्या पूर्ण टोटल प्रक्रियेमध्ये Maratha समाज आपला म्हणजे ह्याच्यात तहसील कार्यालयाला फेऱ्या मारावं लागणार आहेत, रेकॉर्ड रूमला. आता थोडंसं एक टप्प्याला आता समाज सगळा कळाले समाजाला की आता OBC आरक्षण पाहिजे. जरांगे पाटलांच्या मागण्यातनं हे एक यश आहे. आता आपल्याला त्या अडचणीतनं बाहेर निघायचं असेल तर Maratha शब्दच आपण OBCमध्ये समाविष्ट केला पाहिजे, OBCच्या आधीच समावेश केला पाहिजे, जेणेकरून सुटसुटीत सगळ्या मराठ्यांना OBC दाखले मिळतील. काही बांधवांचे जे आक्षेप आहेत की आम्हाला OBC आरक्षण पाहिजे पण आम्ही